जातीवादी अजित पवारचं करायचं काय? जातीवादी अजित पवारचं करायचं काय? भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो. तुमची आमची एकच चळवळ, छगन भुजबळ, छगन भुजबळ. तुमची आमची एकच चळवळ. अजित पवारचं.
आंदोलन केलंय, कसं प्रकारचं आंदोलन केलं आणि काय भूमिका असणार?
महाराष्ट्रातील ओबीसी आणि भटके विमुक्त समाजाचा आवाज असलेले, सामाजिक न्यायासाठी देशभर महात्मा फुलेंचे वारसदार म्हणून काम करत असलेले भुजबळ साहेब यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याला, एका सामाजिक न्यायाचा पुरस्कार करणाऱ्या नेत्याला महाराष्ट्र सरकारमध्ये त्यांचा मंत्री म्हणून समावेश केला नाही, याच्या निषेधार्थ जालना जिल्ह्यातील समस्त ओबीसी समाजाच्या वतीने आज जातीयवादी अजित पवार आणि महायुती सरकारचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी जोडो मारो आंदोलन, अजित पवार यांच्या प्रतिमेला जोडो मारो आंदोलन केलेलं आहे.
यापुढे काय भूमिका यापुढे काय भूमिका असणार आणि काय मागणी?
हा? यापुढची भूमिका महाराष्ट्रातील जनतेला माहिती आहे. महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा ओबीसीचा जातनिहाय जनगणना जालन्याला झाला. महाराष्ट्रातील सर्वात मोठी एल्गार सभा, ओबीसी आणि भटके विमुक्त समाजाचा दबावमुक्त करणारी सभा जालना जिल्ह्यात झाली. या जालना जिल्ह्यात एकोणीसशे त्र्याण्णव ला भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली मंडल आयोगाची शिफारस सुद्धा लागू झाली आणि या जालना जिल्ह्यात मंडल स्तंभ उभारलेला आहे. हा जालना जिल्हा या महायुती सरकारला, ज्यांनी महा ओबीसीचे नेते भुजबळ साहेबांना बाजूला ठेवले, त्यांना तुम्ही बाजूला ठेवलं तर तुम्हाला येणाऱ्या काळात आम्ही अजून आक्रमकपणे आंदोलन करू. त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थेत सुद्धा आम्ही त्यांना त्याचा फटका दिल्याशिवाय राहणार नाही.
यापुढची भूमिका कशी असेल?
यापुढे जर भुजबळ साहेबांचा लवकरात लवकर सन्मान मंत्रिमंडळात समावेश केला नाही, त्यांना सन्मानाची वागणूक दिली नाही, तर नक्कीच आगामी काळात आम्ही अजून रस्त्यावर तीव्र उतरून या प्रकारचं मोठं आंदोलन.